गौरीने केला Abhimanyu सरांवर वार, डोक्यात मारली काठी. Tu bhetshi navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. आता येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की दहीहंडीचं सेलिब्रेशन होणार आहे. कॉलेजात लास्ट इयरला असलेली पोरं प्लॅनिंग करतात की या वर्षीची दहीहंडी जोरदार झाली पाहिजे आणि ह्यात पार्टिसिपेट करते गौरी आणि फ्रेशर्सची टीम. त्यानंतर त्यांना टास्क मिळतो की डोळ्याला पट्टी बांधून घुंगरूच्या आवाजावर दहीहंडी शोधायची आहे आणि दहीहंडीवर निशाणा करायचा आहे. अशात गौरीच्या डोळ्याला पट्टी बांधली जाते आणि ती घुंगरूच्या आवाजावर शोधत आहे दहीहंडी. गौरी जेव्हा आपली काठी त्या दहीहंडीला मारण्यासाठी उगारते आणि ती काठी जाऊन लागते अभिमन्यू सरांना. सर तिथूनच पास होत असतात आणि ते गौरीचा निशाणा बनतात. आता गौरीचा वार झालाय अभिमन्यू सरांवर. बघणं महत्त्वाचं असणार आहे की यानंतर त्यांची काय रिॲक्शन असणार आहे. ते पुन्हा एकदा गौरीवर भडकणार आहेत का, की गौरी त्यांची माफी मागून त्यांची समजूत काढू शकणार आहे. सध्या तरी हा प्रोमो खूपच मजेदार बघायला मिळतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.